काय हो, आजकाल आपली परम सुंदरी ना. आज नाही का आपण म्हटलं चला आपला तिसरा फुल ब्लॉग टाकू आपण यूट्यूबवर. कसं खतरनाक म्हणजे आपल्याला जाणवतं आता पहिले ट्यूबवेलचं का बरं ट्यूबवेल बी तर चालू करणं पडेल तर असतं पाणी येणार आणि आपली ट्यूबवेल कुठे ते सगळं दाखवतो तुम्हाला. बाबा मग आला सीधा तुमचं आपल्या वावरात नाही रे भाऊ, आपलं नाही बरं वावर, हे वावर दुसऱ्याचा आहे. म्हणजे का बरं की आपण ना ज्या हिशातून आपण ना पाणी घेतलं आहे ना, हे वावर तेच आहे, ते हिशात वावरात नाही का ट्यूबवेल आहे. मग तरीच जाणवतं आपल्याला ट्यूबवेल चालू करायला. मग चालला मी सीधा आता ट्यूबवेल जो मग सीधा आलता ट्यूबवेल जो मग करणे होते आपल्याला ट्यूबवेल चालू. मग पहिले करून घेतले स्टार्ट आणि मग टाकणे होते ऑटोवर. मग ऑटोवर टाकून दिली आणि मस्त चालला तुमचा सीधा वावरात. का बरं वावरात बी तर पाणी आणि पाहा तुम्ही झाली व आता ट्यूबवेल मस्त इथे चालू. आणि एवढे पाय भरले व आपले वसा ना, काय सांगू तुम्हाला. म्हटलं चला पाय घे धुई घेऊ, झालं म्हणजे चालू आता मस्त ट्यूबवेल गिबेल चालू करून दिले. चालला तुमचा सीधा वावरात भेटतो तुम्हाला. आता वावरात वावरात आपल्याला भरतो आज पाणी कसं खतरनाक ट्यूबवेल गिबेल चालू करी आला शिदाडा वावरात आणि आला शिदाडा पाणी. आता भरू आम्ही मस्त आहे की पाणी गेला हो तुमचा एवढा पाणी भरायला. आणि काय काय करतो मी नक्की नाही का आपण नाही का काय काय करू उसाले ते सगळं तुम्हाला सांगेन. आता आपण ना पंधरा दिवसा पहिले एक पाणी दिलं होतं, आता दुसरं पाणी हे पंधरा दिवसानंतर दिलं आहे. का बरं लवकर कत दिलं तर ऊस आले येतो पण लेट येतो, कसं टाईम लागतो ना गैरा, आपल्याला टाईम पाहिजे नाही हो. कसं दोन हजार सव्वीसमध्ये मोठा धमाका आणि मग मी भरतोय पाणी, तर लोक तुम्ही करून टाका आपल्या चॅनलला सबस्क्राईब. कसं खतरनाक रे हो. मस्त पैकी तीन सऱ्या लावून दिल्या भाऊ आणि मस्त जेवण खाऊन झालाय आता. आणि चालला मी शिजाडा शेवटे. का बरं भराले की कसं भारी वाटते डायरेक्ट, कसं खतरनाक म्हणे. आणि आपल्या मेहनतले नाही का फळ भेटणार नाही असं तर काही होणार नाही. हे पा कसा आलाय कोंब पद्धतशीर असा येतो हो कोंब परफेक्ट येतो. आणि पाणी कधी लवकर दिलेलं होतं असं नाही का लेट येते पण येते कसं खतरनाकमध्ये. असाच ब्लॉक तुम्ही फक्त मस्त लावला होत्या भाऊ आपण तीन सऱ्या त्या आता भराय गेल्या, आपण एक बाकी होते तिच्यासाठी आपल्याला बारा नाही काय दोन्ही बंद करणे पडले. कसं खतरनाकमध्ये डायरेक्ट सऱ्या बंद व्हायला नको भाऊ, पाणी जायलाच पाहिजे वावरात. का बरं ऊस यायलाच पाहिजे, कसं खतरनाक रे हो. पाणी भरता भरता हो पाणीच बंद होऊन गेलं, म्हणजे असं समजा की लाईट गेली आता. आणि वायरमनला फोन लावला भाऊ, तो वायरमन म्हणतो एक तासाने म्हणे परमिट काढला. म्हटलं चालेल म्हटले भाऊ आपली परम सुंदरी आणि चालला तुमचा घरी. का बरं लाईट गेली काय करणार आहे वावरात, आपल्या फोनाची चार्जिंग बी संपून जायला होती. आता चला चार्जिंग तर होऊन जाईन आता. आला हो घरी, म्हटलं चला आता मोबाईल लावतो व चार्जिंगले, मग जाऊ आपण मस्त आहे की वावरात. आपला फोन चार्जिंग झाला आणि पाय ते तर पुरे भरेलच आहे हो. आणि मम्मी म्हणे की मेथ्या घेऊन येतो वावरातून. म्हटलं फोन घेऊन चार्जिंग होऊन गेला, एक घंटा बी होऊन जायला होता का आपला लाईट येईन. आणि मम्मी म्हणे की मेथ्या घेऊन येतो, मग मेथ्याची पन्नी उकलली आणि परम सुंदरी तर वाटच पाहते काढली हो आपली परम सुंदरी आणि चालला थोडा वावरात. कसं खतरनाक मध्ये.
लाईट आली आणि परत आला वावरात. आणि इकडल्या दहा एक सऱ्या होऊन जायला होत्या, इकडल्या काहीतरी दहा एक सऱ्या बाकी आहे. आणि आज सरी जो तुमचा उडा एक दहा पंधरा मिनटं झाले उभा ये भरतच नाही का बरं? ते उच्चावर आहे ना, हे पुरे ऊस खुलले आहे. आणि ऊस कधी खुलल्या असले व तर तिच्यावर माती टाकून देत जा का बरं? ऊस नाही का वाई जातो, तिच्यावर माती असली की वायत नाही ना. नाही मोठमोठे लोक म्हणजे आपले जे पहिली पिढी होती ना, त्याचं असं म्हणणं आहे की जेव्हा बी आपण वावरात पाणी भरत राहता ना, तर बगडा राहतोच सोबत. कसं जोडीदार म्हणता हो त्याला, मग जोडीदार सोबत मस्त तुमचं आहे पाणी भरतोय. कसं खतरनाक मधला विषय आहे डायरेक्ट. किंवा पुरे ऊस दाबून दिले आणि चालला तुमचा डायरेक्ट सीधा बारा पलटोय. आता भरलीन सरी चालला आणि मग डायरेक्ट बारा पलटोय पुरं खालचं. आता वरचं लावणं पडेल आपल्याला. आणि आता वाजले चार, म्हणजे एक घंटा आहे बाहेर. आणि मग आपली पाच वाजता लाईट जाईन. खालचं तर पुरं होई गेलं भाऊ, आता वरचं लावलाय पाणी. कसं आता वरचं भरते की नाही, नाही तर खालती परत येणं पडेल भाऊ आपल्याला. आता पहिल्या सरीत लावलाय बारे पाणी. काय भाऊ आता नाही का पाणी कमी झालं म्हणजे की लाईट गेली. आता हे शेवटली सरी लाईट गेली का बरं, जे पाणी येईन ते येईन भाऊ. आणि आपण भेटू आता कालदी का बरं, कालदी भरणार आपल्याला पाणी. ब्लॉक पण एवढा संपला नाही, जर लोक आपलं पाणी होणार नाही तर लोक ब्लॉक संपणार नाही हो. कसं खतरनाक मधला विषय आहे ना, आपल्या चॅनलला करून टाका तुम्ही सबस्क्राईब. आता भेटू तुम्हाला डायरेक्ट कालदी. कसं विषय खोल आहे हो. झाला हो तुमचा एवढा वावरामध्ये. वावरामध्ये म्हटलं चला आपल्या वावराची थोडीफार क्लिप काढू. कसं सकाळ डायरेक्ट एक नंबर विषय राहतो हो. आणि आपल्याला वरच्या सऱ्या भरण्या बारे काही न नऊ वाजले नाही हो. नऊ वाजले की लाईट येईन तर आपण आता पाण्याची भरायची सुरुवात करू. कसं खतरनाकमध्ये हो. मग आली मस्त आहे की नऊ वाजता लाईट. आता पाणी गिनी चालू झाला, म्हटलं चला आता पटापट पाणी गिनी भरतोय तुमचा हो. तर लोक नाही का तुम्ही करून टाका चॅनलला सबस्क्राईब. कसं खतरनाक मधला विषय डायरेक्ट. तुमचा एवढा एक दोन दिवस झाले पाणी भरतोय, पाणी तर आपलं होई जायला. या एक दोन तीन सऱ्या लावेल होत्या, त्या झाल्या म्हणजे पाणी झालं तुमच्या होतं. कसं खतरनाक मधला विषय होता. तुमच्या होते नाही का एवढी मोठी झाली हो, काय सांगू तुम्हाला. ब्लॉग कसं काय वाटला हो आपल्या गँग लोकायले काय सांगा. कसं खतरनाक आहे हो. आणि करून टाका आपल्या चॅनलला सबस्क्राईब, तुम्हाला अशाच नवीन नवीन ब्लॉग.
वो दिन भी आएगा जब लोग कहेंगे कैसे किया, तुम बस मुस्कुरा के कह देना, हर रोज हारा हूं बस एक दिन जीतने के लिए।
ਭਾਵੇਂ ਔਖੀ ਹੋਈ ਏ ਕਰਾਊਡ ਤੇਰੇ ਤੇ ਬੋਲਦੇ।